मेन म्हणजे आपला हा हिंग हिंग टाकायचा आहे. हे आहे चिंचेचं पाणी आणि हे मुटके. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. आमच्याकडे कशी होळी साजरी करतात आणि नैवेद्याला काय काय बनवतात ते तुम्हाला दाखवणार आहे मी. चला तर इथं अडीच वाटी डाळ घेतलेली आहे मी. आता ही एक वाटी टाकली, आता ही एक वाटी, परत अजून ही अर्धी वाटी, हे अशी अडीच वाटी डाळ मी इथं घेतलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ही डाळ आहे ना, मी आता स्वच्छ दोन पाण्याने मस्त धुवून घेणार आहे. ही अशी धुवून घेणार आहे मी दोन पाण्याने. फुनके करतात, शेवाड्या करतात, नंतर श्रीखंड, पुरी असं नैवेद्यासाठी करतात. तर चला, ही अशी स्वच्छ दोन पाण्याने मी डाळ अशी धुवून घेणार आहे. हे एक पाणी फेकायचं आहे, नंतर अजून एक दुसरं पाणी घ्यायचं आहे. ते पण छान मस्त असं डाळ मस्त धुवून घ्यायची. ही एक पाणी झालं, अजून एक पाणी टाकायचं आहे, मस्त धुवून घ्यायची. तर रात्री 8 वाजता होळी आमची इथं होळीला सुरुवात होते. रात्री 8 वाजता मग पूजायला जायचं, होळी जेव्हा चालू होते तेव्हा. मी आता दोन पाण्याने धुवून घेतलं, आता परत पाणी टाकते मी भिजण्यासाठी. आता वाजले तुमच्या घड्याळामध्ये 11, तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत भिजू देणार आहे मी. नंतर मग तेच पाणी टाकून वाटून घेणार आहे. पाणी काय लागत नाही वाटण करायला, थोडंसं सुक्कंच वाटावं लागतं, कारण की मुटके बनवावे लागतात ना. आणि इथं मी आता चिंच घेतलेला आहे. बघा, ते चिंच मी आता अशा पातेल्यामध्ये टाकते आणि त्याच्यामध्ये ना 2 ग्लास पाणी, 2 ते 3 ग्लास पाणी मी इथं टाकणार आहे ते चिंच भिजवण्यासाठी. चिंच पण भिजायचा, गूळ पण भिजायचा. त्यानंतर रात्री सर्व काही भिजलं गेलं का एकत्र करून मस्त गाळून घ्यायचं. आणि मग ते पाणी जर पिलं ना आपण, तर आपल्याला उन्हाळा कधीच लागत नाही आणि उन्हाळा भासतही नाही. आपण उन्हामध्ये फिरायला जातो ना, ते ऊन पण आपल्याला लागत नाही.
सर्व भांडे, सर्व दोन भांडे मी असंच सर्व डाळ अशीच दळून घेणार आहे मी. पूर्ण डाळ अशीच दळून घेणार आहे मी. चला, होळीला आमच्याकडची पद्धत सांगते तुम्हाला. आता चला, आमच्यामध्ये ना होळीमध्ये फुनके म्हणजे मुटके आणि चिंचवाणी करतात, म्हणजे चिंच भिजायला घालतात आणि त्याच्यामध्ये गूळ घालून ती चिंचवाणी करतात. तर चला बघू आपण. हे बघा, हा गूळ घेतलेला आहे मी. हा 1.5 पावशेर गूळ घेतलेला आहे. याच्यामध्ये पाणी घालून भिजत घालायचं आहे याला. एवढं पाणी भरपूर होऊन जाईल. याला असं भिजत घालायचं आहे. आणि हे चिंच आधी सकाळच्याच भिजत घातल्या होत्या मी. हे बघा, पूर्णपणे भिजून झालेले आहे. हे बघा, यांना आता पूर्ण असं हे चिंचोक्या वेगळ्या करायच्या आहेत आणि हे घाण पण गाळणीने गाळून घेणार मी. हा गोडाचं पाणी झालं का, गोड भिजला गेला का, त्याच्यानंतर हे असं सर्व हे असं. आणि इथं मुटक्यांसाठी डाळ टाकलेली आहे मी, सकाळी तुम्हाला दाखवली टाकताना. तर आता हिला आहे ना स्वच्छ धुवून घेतली मी दोन पाण्याने. आता आपल्याला हिला मिक्सरमधून वाटून घ्यायची, जाडसर थोडी, जास्त बारीक नाही आणि जास्त जाड नाही. तर खूप छान मस्त मी इथं हे आता वाटून घेणार आहे. मी आता तुम्हाला डायरेक्ट वाटलेलीच दाखवणार आहे. हे मिक्सर लावलेलं आहे मी. बघा, ही अशी डाळ टाकलेली आहे इथं. ही बाकीची दोन भांडे दळून घेणार आहे मी. पाणी लागलं तर टाकायचं, नाही लागलं तर काही टाकायचं नाही. जास्त दूर पडतंय का? बरोबर. आता इथं आपल्याला टाकायचे, हे दळून झालेलं आहे. हे बघा, पूर्ण मस्त. आता मीठ टाकायचं आहे आपल्याला 2 चमचे. लसूण तर मी याच्यातच दळून घेतले. लसूण, जिरं, बडीशोप याच्यात दळून घेतले. आता 1.5 चम्मच मीठ टाकलं. आता 1.5 चम्मच आपल्याला चटणी टाकायची आहे इथं. थोडीशी हळद टाकायची आहे. कोथिंबीर टाकायची आहे. वाटण करताना सुद्धा कोथिंबीर टाकलेली आहे मी, तरी सुद्धा इथं टाकायची आहे कोथिंबीर. मेन म्हणजे आपला हा हिंग, हिंग टाकायचा आहे.
हिंग थोडा जास्तीचाच टाकायचा, कारण हिंगामुळे ना मुटक्यांना चव छान येते. थोडंसं आपल्याला इथं भजी सोडा टाकायचा आहे, जास्त नाही. जास्त नाही टाकायचा, म्हणजे त्याच्याने ना आपलं हे जे बेटर आहे ना ते लाल पडू शकतं, त्याच्यामुळे जास्त टाकायचा नाही. थोडंसं आपल्याला इथं तेल पण टाकायचं आहे, कारण की मुटके छान मस्त नरम येतात. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त झालेले तयार. आता आपण मुटके ठेवूया. हात धुवून घेते आधी. आता इथं सर्व काही फुनके, आता इथं सर्व काही मुटके, आम्ही फुनके पण म्हणतात. आता सर्व काही मुटके असं ठेवून देणार आहे मी. खाली ताटाला थोडंसं मी तेल लावून दिलेलं आहे आणि हे सर्व मुटके आता मी असे इथं ठेवून देणार आहे आणि परातीने झाकून देणार आहे म्हणजे, आणि 20 मिनटं राहू द्यायचे. 20 मिनटामध्ये आपले मुटके खूप छान शिजून जातात. तर अशा प्रकारे मी सर्व काही मुटके इथं ठेवून दिलेले आहे. आता 8 वाजता होळीची पण तयारी होणार आहे 8 वाजता. तेवढ्यात माझं सर्व काही आवरून झालं की मग नैवेद्य काढून देणार. मग हे जातील होळीला नैवेद्य द्यायला, पूजा पण करून येणार, नारळ सोबत देणार, पूजा पत्री सर्व काही सोबत देणार, नारळ पण ओवाळून टाकून यायचं आणि होळीला नमस्कार करून यायचं. म्हणजे आपल्या जी वाईट एनर्जी राहते ती तिथंच निघून जाते होळीला नमस्कार केल्याने. आणि हे आता मी झाकून दिलेलं आहे परातीने.
आता सकाळी चिंच भिजत घातले होते ना, छान मस्त भिजून गेलेले. ही सर्व आता चिंचोक्या, सर्व काही वरची घाण आता काढून घ्यायची. आणि हे पाणी आहे ना, हे असं सर्व काही काढून घ्यायचं आहे. आणि हे पाणी गाळणीने गाळून घ्यायचं आहे. गूळ पण भिजत घातलेला आहे, त्याचं पण पाणी झालं असेल आता. तर एकत्र करून देणार आहे मी आता हे पाणी. 20 मिनटं झालेली आहेत. आता आपले मुटके इथं झालेले आहे. आता तुम्हाला उघडून दाखवते. हे बघा, आपले मुटके इथं चाकू टोचून बघायचा असा. हा बघा, हे बघा, शिजून गेले. लटकलं नाही म्हणजे समजायचं शिजून गेले. आता याला आपण उतरून घेऊया. उतरून मी आता हे सर्व काही एका प्लेटमध्ये काढून घेते. चला, सर्व काय झालं. आता यांना होळी पूजायला पाठवलं.